Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो असाच थंडगार मठ्ठा. मसालेदार जेवण केल्यानंतर त्याचं सहज पचन होण्यासाठी मठ्ठा सर्व केला जातो. मसाला ताकपेक्षा मठ्ठा हा थोडा वेगळा असतो आणि अगदी पाच मिनिटातच हा तयार होतो. या उष्ण वातावरणात थंडगार मठ्ठा हा एक वेगळाच आल्हाददायक सुख देतो. त्यासाठी घरी हा मठ्ठा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक कप दही, चार मोठे चमचे पिठी साखर, पाव चमचा साधं मीठ, एक चमचा काळं मीठ, चार आल्याचे तुकडे, एक चमचा जिरा, एक हिरवी मिरची, चार ते पाच पुदिन्याची पाने आणि थोडी कोथिंबीर. सर्वात आधी आपण मठ्ठ्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, जिरा, पुदिन्याची पाने, कोथिंबीर, काळं मीठ, साधं मीठ आणि पिठी साखर टाकून घेऊया. आता याची बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता सर्वात आधी आपण दही व्यवस्थितपणे घुसळून घेऊया. एकदम व्यवस्थितपणे हे दही आपल्याला घुसळून घ्यायचं आहे. दह्याच्या गुठळ्या यात अजिबात राहिल्या नाही पाहिजे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक घरोघरी मठ्ठा हा बनवला जातो आणि प्रत्येक मठ्ठ्याची चव ही वेगवेगळी असते आणि मी ज्या पद्धतीने मठ्ठा बनवणार आहे त्याची चव खूपच अप्रतिम लागते. अशा प्रकारे दही आपण व्यवस्थितपणे घुसळून घ्यायचं आहे. मठ्ठा तयार करण्यासाठी दही आपल्या इथे तयार झालेलं आहे. आता आपण या दह्यात हे मिक्सरमधून बारीक केलेलं पूर्ण वाटण टाकून घेऊया. या भांड्याला जो मसाला लागलेला आहे त्यातही आपण थोडं पाणी टाकून हे पाणी या दह्यात टाकून घेऊया. व्यवस्थितपणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आवश्यकतेनुसार आपण त्यात थंड पाणी टाकून घेऊया. इथे आपला मठ्ठा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. या प्रकारे आपण मठ्ठ्याचा थिकनेस ठेवूया.
आता आपण यात बर्फाचे काही तुकडे टाकून घेऊयात, ज्यामुळे पिताना तो अधिक थंड राहील. अशा प्रकारे थंडगार मठ्ठा आपला इथे पिण्यास तयार झालेला आहे. आता आपण हा मठ्ठा सर्व करून घेऊयात. हा मठ्ठा बघूनच आपल्याला कळत असेल, एकदम अप्रतिम याची अशी चव लागेल. मठ्ठा आपल्या शरीराला खूपच पाचक आणि रुचकर असा आहे. दिवसातून दोन ते तीन वेळा मठ्ठा घेतला तर आपल्या शरीराला त्याचा खूपच फायदा होतो. त्यामुळे घरी ही मठ्ठ्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.